तर आज मी बनवणार आहे लाडू. एकदम सोपी अशी ही लाडवाची रेसिपी तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात आणि मार्केटपेक्षाही एकदम टेस्टी तयार होतात. तर चला पाहूया हे लाडू कसे बनवायचे. तर कढई ते मी तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला साधारण 1 ते 0.75 वाटी इतकी साखर घालायची आहे. त्यानंतर तेवढंच आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. साधारण पाक बनवायचा आहे, 1 तारी किंवा 2 तारी पाक बिलकुल बनवायचा नाही आहे आपल्याला. साखर तुम्ही इथे तुमच्या चवीनुसार म्हणजे गोड किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला डेसिकेटेड कोकोनट 2 वाट्या घालून घ्यायचं आहे. 2 वाट्या इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. साधारण परतून घ्यायचं आहे, फार जास्तही परतायचं नाही आहे कारण त्याचा आपल्याला रंग बदलायचा नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपले जे लाडू आहे ना ते सुपर टेस्टी बनणार आहेत, ते म्हणजे मिल्क पावडर. अर्धी ते पाऊण वाटी मी इथे मिल्क पावडर घातलेली आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालून घेऊ शकता. त्यानंतर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीसाठी आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायची आहे वेलची पावडर. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप जरी केलं ना तरीही चालेल किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही फ्लेवर यामध्ये वापरू शकता. तर वेलची पावडर मी इथे घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा आता आपण मिक्स करून घेऊया. हे लाडू एकदम झटपट तयार होतात आणि हे लाडू तुम्ही जर फ्रीजमध्ये तयार करून ठेवले ना तर अगदी 15 दिवससुद्धा टिकतात. चवीला खूप छान लागतात. आपण बाहेरून जी मिठाई आणतो त्यापेक्षाही सुंदर हे लाडू तयार होतात आणि चवीला अगदी अफलातून लागतात. आता यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला घालून घ्यायचे आहे साजूक तूप, त्यामुळे आपल्या लाडवाची चव अजून वाढणार आहे आणि छान मऊसूत असे हे लाडू तयार होतात. तर साजूक तूप घातल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, ते एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि हाताने आपल्याला व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. एकदम दूध घालायचं नाही आहे, चमचा चमचाने तुम्ही जरी दूध घातलं ना तरी चालेल, फक्त मिक्स होण्यापुरतं आणि लाडू आपल्याला बांधता येतील इतपतच आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. थोडंसं कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं दूध ह्यामध्ये ॲड करून घेऊ शकता किंवा चमच्याने घालून घ्या, म्हणजे तुमचा अंदाज चुकणार नाही. तर दूध घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण लाडू वळवून घेऊया. एकदम मस्त असे हे लाडू तयार होतात आणि फार जास्त कष्टही याला पडत नाही आणि इतर लाडवांपेक्षा याची टेस्ट अगदी सुपर डुपर असते. म्हणजे तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे खोबरं आणि मिल्क पावडरचे लाडू किती सोप्या पद्धतीने तयार होतात आणि मार्केटपेक्षाही अगदी भारी टेस्टी तयार होतात. आपण मार्केटमधनं बऱ्याच प्रकारची मिठाई किंवा लाडू आणतोच, त्यापेक्षा कमी खर्चामध्ये आणि एकदम टेस्टी तयार होतात. तर तुम्ही हे नक्की बनवा आणि यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा घालून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. आता मी इथे घातलेलं नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकता. तर आपले सगळे लाडू इथे झालेले आहेत तयार. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि थोडंसं पिस्ता ह्यावरती मी घालून घेणार आहे सजावटीसाठी.
तर सगळे एका प्लेटमध्ये मी घेतलेले आहे काढून आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की लाडू अगदी मस्त तयार झालेले आहे आणि एकदम सॉफ्ट तयार झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ दिसताना जरासा वेगळा दिसत असेल, कारण मी गॅस शेगडी वगैरे सगळं खाली घेतलेलं आहे. कारण जिथे मी सध्या राहते ना ते घर खूप छोटं आहे आणि त्याचा गॅस ओटा इतका लहान आहे की गॅसशिवाय तिथे दुसरी कुठलीच वस्तू बसत नाही, म्हणून मी सगळं खालीच मांडलेलं असतं आणि तसेच व्हिडिओ तयार करते. आणि जेव्हा मी माझ्या घरी जाते ना त्यावेळेस काही व्हिडिओ मी तिथे करते. तर दोन वेगवेगळ्या घरामध्ये तुम्हाला माझे व्हिडिओ दिसत असतील. तर हे पहा, आपले मस्त असे हे लाडू तयार झालेले आहेत. एकदा नक्की बनवा आणि व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला ना तर न चुकता लगेच एक लाईक करा आणि भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा, बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून माझे असे व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.